नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दहावी व बारावी यांनी भरलेले जे परीक्षा शुल्क आहे ते त्यांना परत मिळणार आहे. यासाठी त्यांना काय करावे लागेल हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुष्काळग्रस्त भागातील दहावी व बारावी विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. राज्याच्या दुष्काळग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्काची परिपूर्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य मंडळातर्फे विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक संलग्न असलेले बँक खात्याची माहिती ऑनलाईन मागवण्यात येत आहे. शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना ही माहिती भरण्यासाठी गुरुवार अठ्ठावीसपर्यंत दिनांक अठ्ठावीसपर्यंत मुदतवाढ वाढवून देण्यात आली आहे. शासन निर्णयानुसार दुष्काळग्रस्त आणि टंचाईग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संपूर्ण परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती राज्य मंडळा स्तरावरून करण्यात येणार आहे. शासनाने जाहीर केलेल्या चाळीस तालुके व एक हजार एकवीस महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. या क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा शुल्क परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीससाठी बसलेल्या नियमित विद्यार्थ्यांची यादी यांची S T P fair found M H S S C A C dot in या संकेतस्थळावर आपल्याला बघता येईल. ऑनलाईन माहिती भरण्यास येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेता अठ्ठावीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. नियमित विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती मिळवण्यासाठी संबंधित माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय संपर्क साधावा. अशा प्रकारे आपल्या शाळेमध्ये जाऊन आपण संपर्क करा दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी आणि आपलं जे मिळणारे परीक्षा शुल्क आहे, जे आपण भरलेलं परीक्षा शुल्क आहे ते आपल्याला परत मिळणार आहे. तरी ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या एन एस बी मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.